तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की स्वामी समर्थ यांची जयंती येत आहे. आपले जे परब्रह्म गुरु आहेत त्यांची जयंती एकतीस मार्च या तारखेला येत आहे. तर त्यासाठी मी काही विशेष सेवा तुम्हाला तुमच्यासाठी आणलेला आहे, जेणेकरून तुमच्या मनातल्या आतापर्यंत जे नाही झालेले आहे, जे तुम्हाला आतापर्यंत नाही मिळालेले, तुमची खूप तळमळ आहे, तुम्ही खूप मेहनत करत आहे, पण तुमची इच्छापूर्ती जर होत नसेल, तुमचे काही मार्ग निघत नसेल, कामं अडकले असतील तुमचे, तर त्यासाठी एक रामबाण उपाय आहे स्वामी समर्थ यांची जयंती निमित्त करणारे आपण जे आहे ते स्वामी चरित्र सारामृतचे पारायण आहे. तर हे स्वामी चरित्र सारामचे पारायण याबद्दल सगळं काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून एकदाच तुम्हाला हे व्हिडिओ बघायचा आहे. एकदा बघितलं की आयुष्यभर तुमच्या लक्षात येणार आहे. एवढे सर्व नियम, जे काही नियम आहेत, जे काही अटी आहे, काय करायचं आहे, कसं करायचं आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती जे महत्त्वपूर्ण असते ते तुम्हाला वेळोवेळी मिळत असो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण बघूया की स्वामी समर्थ जयंती कधी आहे. तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आपले श्री स्वामी समर्थ जयंती म्हणजे त्यांचा जो अवतार आहे तो या दिवशी प्रकटला होता. त्यांना प्रगट दिवसही असं म्हणलं जातं, स्वामी प्रगट दिन असं सुद्धा म्हणलं जातं, कारण या दिवशी आपले जे स्वामी महाराज आहे त्यांनी प्रगट ते प्रगट झाले होते, म्हणून याला प्रगट दिवस असं म्हणलं जातं. आता आज आहे, मी ज्या दिवशी व्हिडिओ बनवत आहे ते चौदा मार्चला बनवत आहे. तर आता यासाठी काय करायचं आहे, तुम्ही यासाठी एकवीस, आता सेवा कोणती आहे सर्वात आधी आपण पाहून घेऊया. तर सेवा कोणती आपल्याला करायची आहे, तर स्वामी प्रगट दिनानिमित्त, स्वामी जयंतीनिमित्त स्वामी चरित्र सारामृतची पारायण तुम्हाला करायचं आहे. यापेक्षा उच्च कोटीची सेवा काय असणार? स्वामी चरित्र यांचे पूर्ण स्वामींचं जे आयुष्य आहे त्या त्यांच्या पूर्ण आयुष्याचं सार त्या स्वामी चरित्रामध्ये दिलेले आहे. तर यापेक्षा उच्च कोटीची सेवा मला नाही वाटत की दुसरं काही असणार आहे. तर स्वामी प्रगट दिनानिमित्त, स्वामी जयंतीनिमित्त तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचे जे पारायण आहे त्याचा संकल्प करून तुम्ही सेवा करू शकता. तुमच्या प्रत्येक इच्छापूर्तीसाठी, तुमचे जे काम नाही होत आहे ते काम मार्गी लागण्यासाठी आणि स्वामींना प्रसन्न करण्यासाठी सगळं काही होणार आहे त्यामध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला कोणती सेवा करायची आहे ते मी सांगितलं की स्वामी चरित्र सारामृतची पारायण तुम्ही करू शकता. दुसरा दुसरा काय करू शकता की स्वामी चरित्र जे स्वामी आहेत आपले श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी जो मंत्र आहे याचा तुम्ही जप करू शकता. एक तर तुम्ही संकल्प करून स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करू शकता आणि दुसरा तुम्ही जप संकल्पपूर्वक जप करायचा आहे. जप म्हणजे कसं करायचं आहे की मी जसं आपण स्वामी चरित्र सारामृतचे संकल्प करता की मी अकरा पारायण करणार आहे, मी एकवीस पारायण करणार आहे, मी एकावन्न पारायण करणार आहे, त्याच प्रकारे तुम्ही जप जे आहे ते मी एक लाख जप करणार आहे, मी दोन लाख जप करणार आहे असं संकल्प करून फक्त तुम्ही जप करू शकता. ज्यांना वाचता येतं ते पारायण करा. ज्यांना वाचता येत नाही, वेळ नाही आहे, त्यांनी जप करा. ते तुमच्या इच्छेप्रमाणे एक लाख, दोन लाख, तीन लाख, चार लाख जेवढे झालं शक्य तेवढं तुम्ही जप करू शकता. चालू आहे. तर सेवा कोणती करायची? सर्व स्वामींना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या इच्छापूर्तीसाठी सेवा मी सांगितली की तुम्ही पारायण आणि जप दोनपैकी एक मार्ग निवडू शकता. आता दुसरा आपला प्रश्न असतो की ही जी सेवा आहे ती कशी करायची, कोणत्या दिवशी करायची, कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची. तर कोणताही एक शुभ दिवस पाहून आपल्याला आता वेळ नाही येत असं तरी पण एक सतरा अठरा दिवस आपल्याला मिळून जातात, दोन दोन आठवड्याचा वेळ आपल्याला मिळून जात असतं. त्या दिवशी तुम्ही कोणत्याही एक शुभ मुहूर्तावरती, शुक्रवार, शनिवार, एक शुभ वेळ पाहून तुम्ही काय करू शकता की संकल्पयुक्त ते सेवा करू शकता. आता आपण यामध्ये बघणार आहे की स्वामी चरित्र पारायणची कोणती वेळ योग्य आहे आणि ह्याची काय पद्धत आहे. तर सर्वात आधी आपण सकाळ वगैरे सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर आपण आपल्या घरातली पूजा वगैरे करून स्वामींची नित्यसेवा करणे हा गरजेचा आहे. कारण स्वामीची जोपर्यंत आपण नित्यसेवा करत नाही, अकरा माळी आणि स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय क्रमशः असं ही जी सेवा नित्यसेवा जर नाही करत तर तुमची जी सेवा आहे ते लवकर फलश्रुतीला जात नाही, फलद्रूप होत नाही, म्हणजे तुमचा जे इच्छित फळ आहे ते लवकरात लवकर तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे नित्यसेवा हे करणे गरजेचंच आहे, तो पायाभूत आहे स्वामी सेवांचा. तर नित्यसेवा तुमची घरातले सगळं कामं आवरून, कामं म्हणजे जे नित्यसेवा आहे, घरातली आपली देवघरातली पूजा आहे, ते सगळं करून आपल्याला स्वच्छ कपडे बसायचे आहे. पारायणाच्या वेळी ते कपडे जुने असते तर चलेल चालेल, असं नाही की नवीन कोरा आपल्याला घालायचा आहे पाण्यात न घालता, असं काही जण करतात. तर तसं न नाही असलं तरी चालेल, पण कपडे स्वच्छ असायला पाहिजे. स्वच्छ कपडे वगैरे घालून आपली स्वच्छता नीट ठेवून त्या दिवशी तुम्ही पारायण संकल्प करत असता त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून स्नान करू शकता. शुभ दिवस पाहून, शुभ वेळ पाहून आपल्याला सगळ्या घरातले नित्यसेवा पूजन वगैरे करून स्वच्छ कपडे घालून आपल्याला बसायचं आहे. चौरंग घ्यायचा आहे, तुमच्याकडे चौरंग असलं तरी चालेल. पारायणची वेळ कोणती आणि त्याची कोणती पद्धत आहे, तर स्नान वगैरे झाल्यानंतर तुमच्या घरातली जी नित्यसेवा आहे, जे पूजापाठ आहे ते सगळं केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की स्वच्छ कपडे घालायचे आहे. हातामध्ये स्त्रियांनी जर करत असेल तर कोणतीही तुम्ही सेवा करा, हातामध्ये हिरव्या बांगड्या असणे गरजेचं आहे, त्याशिवाय तुमची सेवा फलद्रूप होत नाही. तर हातामध्ये हिरव्या बांगड्या, कपाळी कुंकू असणे गरजेचं आहे, हळद कुंकू असणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर स्वच्छ कपडे घाला, जुने घाला पण स्वच्छ कपडे घाला. आपल्या घरातले जे काही आपले इष्टदेव आहे, आपले कुळदैवत आहे, आपले कुळदेव, आपले पित्र, आपले इष्टदेव, आपले गुरु यांना सगळ्यांना नमस्कार करायचा आहे. आपले घरामध्ये जे वडीलधारी आहे, म्हणजे तुमचे आई वडील असतील, सासू सासरे असतील, तुमचे मिस्टर असतील लग्न झालेल्या कोणाचे, तर ते जे कोणी वडील आहे, जे कोणी मोठे आहे त्यांची त्यांचं वंदन करायचं आहे, त्यांचा नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपण आपल्या आसनावर बसून घ्यायचं आहे. शक्यतो लाल कलरचं आसन असेल तर खूप चांगलं असणार आहे आणि स्वच्छ कपडे घेऊन तुम्हाला बसायचं आहे, कपाळी गंध वगैरे लावून. आता जे काही पारायण करणार आहे कधीही करा, पण सकाळी केलं हा अतिउत्तम असणार आहे. पारायणची वेळ सकाळची असली तर खूप उत्तम राहतो. आणि त्यातही ताप जेवण करण्याच्या आधी कोणतंही पारायण करा, पण त्याच्यानंतरच जेवण करायचं आहे. असं नाही की काही जण आधीच जेवण करून घेता मग पारायण करता, तो योग्य नाही आहे. पारायण झाल्यानंतरच तुम्हाला जेवण करायचं असतो. आणि तेव्हा तुम्ही पोथी वगैरे घेणार आहे, त्या पोथीला गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप सगळं दाखवायचं आहे आपल्याला. तर आपण आपल्या आसनावर बसलेलं आहे आणि त्यानंतर आता तुम्हाला मांडणी करायची आहे. तर ती मांडणी कशी करायची, तुम्ही एखादा चौरंग घ्या, तुमच्याकडे चौरंग नसेल पाट घ्या, काही हरकत नाही. तर पाटवरती किंवा चौरंगावरती तुम्हाला एक पिवळा कपडा अंथरा, कारण पिवळा कपडा हा आपला गुरूंचा आवडता कलर पिवळा आहे. तर शक्य झालं तर तुम्ही सगळं पिवळे कलरचे आसन, पिवळे कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरचा कपडा याचा जास्तीत जास्त वापर करू शकता. यामध्ये पिवळे फुलं, पिवळे नैवेद्य, कारण आपल्या गुरूंचा आवडता कलर हा पिवळा असतो, पिवळा आहे. तर पिवळा कपडा आपल्याला स्वच्छ ती जागा जी आहे मस्तपैकी गोमूत्र वगैरेने शिंपडून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला चौरंग किंवा पाट ठेवून त्याच्यावरती पिवळा कपडा किंवा आसन किंवा सॉरी पिवळा कपडा आपल्याला आथरायचा आहे. त्याची अवतीभोवती सुंदरशी अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. त्यामागे सर्वात आधी आपल्याला ज्या आपले गुरु आहेत, आपले स्वामी आहेत, त्यांची एक फोटो ठेवायची आहे आणि त्यांच्या फोटोच्या समोरच त्यांची एक मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही पुरुष सूक्त, स्त्री श्री सूक्त म्हणून आपण सर्वात आधी स्वामींची जी मूर्ती आहे त्यांना अभिषेक पण घालू शकता. पंचामृत असेल पंचामृत किंवा साधा पाणी असेल त्याच्याने सुद्धा तुम्ही त्यांना स्नान घाला, अभिषेक घाला आणि त्यानंतर त्या मूर्तीला स्वच्छ नंतर इत अत्तर लावायचं आहे. त्यांना हिना अत्तर हा आवडत आहे आपल्या स्वामींना, तर हिना अत्तर लावा, त्यांना गंध वगैरे लावा, फुलं वगैरे त्यांना अर्पण करा. आणि त्यानंतर आपण आपल्या पोथीला पण तीच करायची आहे. त्यांना नैवेद्यामध्ये तुम्ही फळं वगैरे ठेवू शकता. समईचा दिवा आपल्याला लावायचा आहे. एक दिवा असं ठेवायचं जे कंटिन्युअसली आपल्याला तो तसंच ठेवू द्यायचं आहे, म्हणजे तसंच कंटिन्यू तो चोवीस तास जळत राहणार आहे, असं एक छोटासा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि रांगोळी, समई, धूप, दीप तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर आपल्याला जे पोथी आहे ती वाचायला सुरुवात. आपली मांडणी, तर ही सगळं करून आपली मांडणी तर आपल्याला परफेक्ट झाली आहे. तुमच्याकडे एखादं फ्रूट वगैरे असेल तर ते तुम्ही फ्रूट वगैरे तिकडे ठेवू शकता. समई आहे, आपले धूप, दीप, फुलं वगैरे आपण स्वामींना अर्पण केलेले आहे. आणि आता आपली आपण बसलेले आहे व्यवस्थित आणि आपल्याला आपले कपडे स्वच्छ झायला पाहिजे. आपला जो रूप आहे ना तो कोणीतरी बघून छान आहे असं म्हणायला पाहिजे. असं नाही की केस वगैरे आपले वेकड वाकडे तिकडे आहेत किंवा आपण कंगवाही केलेला नाही आहे आणि गाऊन घातलेला आहे किंवा तसंच बसलेलं असं नाही आहे. तुम्ही स्वच्छ मनाने, तुमचं शरीर जेवढं स्वच्छ असणार आहे तुमचं मनही तेवढं स्वच्छ असणार आहे. त्यामुळे तुमचं बाहेरचं शरीर स्वच्छ असणे, कोणीतरी बघून तुम्हाला हा छान दिसतं म्हणून असं कमेंट करायला पाहिजे, असं तुम्ही काहीतरी करा. असं नाही की लिपस्टिक पोतून बसा, असंही नाही याचा अर्थ. मंद सांगायचा तात्पर्य, एक व्यवस्थित साडी जर तुम्ही गृहिणी असाल तुम्ही किंवा मुलगीही असली किंवा मुलगीही मुली असली म्हणजे वि अविवाहित असले तरी त्यांना साडी घालणं हा चांगलंच आहे, कारण साडी ही सगळ्यांना सुंदर शोभून दिसत असते. तर साडी नेसा, सुंदरशी साडी नेसा, केस चांगले बांधून घ्या, कपाळी कुंकू लावा, मस्तपैकी पदर बिदर घेऊन हातामध्ये हिरव्या बांगड्या, जसं एक सौभाग्यतेचा एक प्रतीक ज्याला म्हणलं जातो, सुवासिनबाई जसं नटते त्या प्रकारे तुम्ही तुमचं कधीही कोणतीही पूजा असेल ना, तुमचं रूप असं असायला पाहिजे की कोणीतरी बघून तो छान आहे असं म्हणायला पाहिजे. कारण जसं आपण प्रसन्न होता, एखादी बाई जेव्हा पूजा वगैरे करत असते, हातामध्ये बांगड्या, हातामध्ये मेहंदी वगैरे लावून, त्या प्रकारे देवता सुद्धा प्रसन्न होत असतात. म्हणजे आपण पूजा करण्याच्या आधीच त्या आपल्याला प्रसन्न होत असतात, कारण आपलं रूप सुंदर असायला पाहिजे. रूप म्हणजे सांगायचं तात्पर्य की तुमचं जे तुम्ही कपडे वगैरे नेसता, जे तुम्ही त्या तयारीने पूजा करायला बसता, त्याला पाहून समोरच्यांचं मन प्रसन्न व्हायला पाहिजे. तर आपण नेटकं तयार झालो, त्यानंतर आपण मांडणी व्यवस्थित करून घेतली. आता आपला तिसरा काम असं पडतो की आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण संकल्प व्यक्त करतो, कारण कोणतीही सेवा असो स्वामी मार्गामध्ये किंवा इतर कोणतीही तुम्ही सेवा करा, जर तुम्ही संकल्पयुक्त ती सेवा करणार तर तो शंभर टक्के नाही हजार टक्के फलश्रुतीला जातातच जातं. फक्त तुमचं भाव त्याच्यामध्ये कमी नको व्हायला. जर तुमची श्रद्धा, तुमचा भाव जर कमी पडला तर तो लवकर फलद्रूप होत नाही, नाही तर संकल्पयुक्त सेवा ही लवकरात लवकर फलद्रूप होत असतं. म्हणून संकल्प करणं गरजेचं आहे. आता संकल्प कसं करायचा, हा आपला संकल्प करताना आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता, फुलाची पाकळ्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपलं नाव घ्यायचं आहे. आपलं नाव, आज कोणती तिथी आहे, आज कोणता वार आहे आणि आज कोणता दिनांक आहे. चौदा मार्च शुक्रवार या दिवशी माझं नाव असं सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा गोत्र जर माहिती असेल तुम्हाला तर तो अतिउत्तम असतो, कारण गोत्र खूप जणांना माहिती नाही आहे. आणि कोणत्याही सेवा करताना तुम्ही कोणतीही मोठी मोठी पूजा करा, गोत्र हा तेवढाच महत्त्वाचा ठरला जातो. याबाबत आपण नंतर पाहू की गोत्र काय आहे आणि तो का गरजेचा आहे. तर गोत्र हा सांगून तुम्हाला तुमची मनातली इच्छा सांगायची आहे की माझा अमुक अमुक अशी इच्छा आहे, माझा अमुक अमुक असं हा काम आहे जे मला करून पाहिजे किंवा माझी ही इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून स्वामींना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर मी यासाठी मी स्वामी चरितसारामृतचे एकवीस पारायण करणार आहे, मी स्वामी चरितसारामृतचे अकरा पारायण करणार आहे किंवा एकावन्न पारायण करणार आहे असं आपल्याला सांगायचं आहे. म्हणजे आपण एखादा उद्देशाच्या पूर्तीसाठी आपण काय करणार आहे आणि आपला उद्देश काय आहे आणि मी कोण आहे या सर्व आपल्याला त्याच्यामध्ये सांगायचं आहे. सर्व आधी मी स्वामी समर्थ सेवेकरी शारदा मंगेश नल्ले, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी तिथी सांगून आणि आपलं गोत्र सांगून आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे आणि त्यासाठी मी एवढं हे पारायण करणार आहे म्हणून असं सांगायचं आहे स्वामींना. आणि ती लवकरात लवकर फलद्रूप होऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या आणि जे काही चुका होतील त्या माझ्याकडून, त्यासाठी मी आधीच माफी मागून घेते असते. आणि सर्व सेवा बिना म्हणजे कोणत्याही अडथळ्याशिवाय तुम्ही व्यवस्थित प्रकारे माझ्याकडून पार पाडून घ्या असं स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि तो जो पाणी आहे तो आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचा आहे. आता हा पाणी जे तामणामध्ये सोडलेला आहे तो तुळशीमध्ये नेऊन टाकायचा आहे. आता तो पाणी आहे, आपण यामध्ये अभिषेक नाही केलेला आहे. पाणीमध्ये पण असं असतं, एखाद्या देवाचा अभिषेक आपण करतो आणि तो पाणी नेऊन आपण तुळशीमध्ये टाकतो, तर असं नाही करायचंय. एखा कोणत्याही देवाचा अभिषेक केलेलं पाणी तुळशीमध्ये करणं हा पाप आहे. त्यामुळे हा पण आपण इकडे अभिषेक नाही केलेला आहे, आपण इकडे फक्त संकल्प केलेला आहे, म्हणून हा पाणी आपण तुळशीमध्ये टाकू शकतो. तर संकल्पन पण झाला, आपली मांडणी झाली, आपला संकल्प झाला. यानंतर आपल्याला पारायणची सुरुवात करायची आहे. म्हणजे आता पारायण करताना नेमकं कोणत्या नियम आहेत, कोणत्या अटी आहेत ते बघूया. तर पा आपलं सर्व काही झालेलं आहे. आपण आताला आता आपल्याला पारायण वाचन करायचं आहे. पारायण स्वामी समर्थ महाराजांचं जे आहे अकरा माळी श्री स्वामी समर्थ नित्यसेवा करणे गरजेचं आहे. पारायणाच्या काळामध्ये असं नाही की मी पारायण करत आहे म्हणजे मी नित्यसेवा नाही करणार, तर असं नाही आहे. तुम्ही पारायण करणं गरजेचं आहे, त्यासोबत नित्यसेवा ही तेवढेच गरजेचं आहे. नित्यसेवा कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सोडायचं नाही. पारायण करताना काही जण जे फर्स्ट टाइम करताय पण त्यांना खूप लवकर लवकर घाईघाईमध्ये वाचतात ते, मग त्यांना त्याचा अर्थ कळत नाही. त्यामुळे अर्थ नाही कळाला एका गोष्टीचा तर तो माणूस वरून फक्त देखावासाठी किंवा आपल्याला उरकायचं आहे म्हणून उरकायचं आहे म्हणून असं वाचन करतो. पण जेव्हा एखाद्या गोष्टीचा तुम्हाला अर्थ कळतो त्याचा मागचं की हे कशासाठी आहे, तेव्हा तुम्ही खूप मनाने वाचता, अंतर्भावनाने तुमची आवाज जे आहे ना ते मधातून येत असते. त्यामुळे अर्थ कळणं ही तेवढेच गरजेचं आहे. म्हणून एकदम व्यवस्थितपणाने जर तुम्ही पहिल्यांदा करत आहे तर हळूहळू का वाचना, पण त्याचा अर्थ समजून घेणंही तेवढेच महत्त्वाचं आहे. म्हणून अर्थ समजून घेत घेत वाचन करायचं आहे. जेवढं तुम्हाला शक्य झालं तेवढं व्यवस्थितपणे वाचन करा. प्रोनाऊन्सिएशन तुमचं जे उच्चार आहे एका शब्दाचा तो स्पष्ट असायला पाहिजे, नाहीतर एक शब्द आहे आणि आपण दुसरा शब्द उच्चार करतो म्हणजे त्याचा अर्थाचा अनर्थ होऊन जात असतो. तर त्यामुळे तसं न करता, घाई गडबडीमध्ये पारायण न करता एकदम व्यवस्थित प्रकारे तुमचं मन शांत असायला पाहिजे, एकाग्र असायला पाहिजे, तुमचं मन प्रसन्न असायला पाहिजे. नाहीतर आपण भांडण करून येतो बाहेरून आणि घरी आल्यावर लगेच आपण पारायणला बसतो, मग आपली तेवढी मेंटॅलिटी नसते की आपण पारायण करणार आहे. पारायण कसं करतात की एखादं प्रसन्न चित्त असायला पाहिजे, आपलं मन प्रसन्न असायला पाहिजे, आपलं मन जे डोकं आहे ते शांत असायला पाहिजे. त्यावेळी तुम्ही पारायण करा. म्हणजे तुम्ही मनाने करणार ते पारायण, हळूहळू वाचन करा, त्याचा अर्थ जे आहे ते व्यवस्थित समजून मग ते पारायण आपल्याला वाचायचं आहे. पारायण करताना आपल्याला नॉनव्हेज वगैरे नाही घ्यायचं आहे. घरामध्ये भांडणे तंटे आपल्याला टाळायचे आहे. जोपर्यंत तुमचा अकरा दिवसाचं किंवा एकवीस दिवसाचं तो संकल्प पूर्ण जोपर्यंत तुम्ही पारायण करत आहे तोपर्यंत घरामध्ये नॉनव्हेज हा चुकीचा आहे. मद्यपान, नॉनव्हेज, व्यसन जे आहे ते टाळायचं आहे, कारण जोपर्यंत आपण त्याग करत नाही तोपर्यंत देव आपल्याला मिळत नाही. आणि सात्विक भोजन आपल्याला करायचं आहे, नॉनव्हेज वगैरे सगळं बंद करायचं आहे. एखाद्या व्यक्तीशी आजार पाजार शेजाऱ्याशी आपले भांडण तंटण सारखे होत असतील तर तो अवॉइड करायचा आहे. घरामध्ये सुद्धा मुलांसोबत, नवऱ्यासोबत, भाऊसोबत, बहिणीसोबत कोणतीही रिलेशन असतील त्यांच्यासोबत वादविवाद, भांडण तंटे आपल्याला टाळायचे आहे. आपला मन जो आहे तो शांत असायला पाहिजे, एकाग्र असायला पाहिजे, घरामध्ये प्रसन्न वातावरण असायला पाहिजे. चिडचिडपणा हा जो करणे आहे तो टाळायचा आहे. कोणाबद्दल अपशब्द बोलायचं नाही, कोणाशी भांडण वगैरे करायचं नाही आहे आपल्याला. आणि या काळामध्ये आपल्याला परान्न जो आहे तो टाळायचा आहे. आता परान्न म्हणजे काय? परान्न म्हणजे दुसऱ्यांचं अन्न घेणं हा टाळायचा आहे. कोणतीही तुम्ही संकल्पयुक्त जर सेवा करत असाल तर परान्न घेणं हा अजिबात म्हणजे अजिबात परान्न घेणे हे तुम्ही टाळा, कारण त्यामुळे आपली सेवा फलद्रूप होत नाही. मधात काही ना काहीतरी अडथळे निर्माण होत असतात. आता परान्न म्हणजे दुसऱ्यांच्या घरातलं अन्न, याला परान्न असं म्हटलं जातं. दरम्यान आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे आणि त्यासोबतच बाहेर बाहेर खाणंही टाळा तुम्हाला जर शक्य झालं तर. पण दुसरं कोणतेही जसं गुरुचरित्राचे नियम असतात की तुम्ही हे खाऊ नका ते खाऊ नका, असं खाण्याचे काही यामध्ये नियम नाही. फक्त तेवढंच की नॉनव्हेज, अल्कोहोल, दुसरे काही तुम्ही जर लेडीज पण काही काही तंबाखू गुटखा वगैरे खात असतात तर ते सुद्धा अवॉइड करायचं आहे. स्मोकिंग, ड्रिंकिंग ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करायच्या आहे. आणि भांडण तंटे हे तर अवॉइड करायचे आहे. निगेटिव्हिटी एखादी आपल्यावरती येत असेल तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायचं आहे आणि एकदम शांत राहायचं आहे. आणि त्यासोबत तुम्ही या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये पाळायचं आहे. काही तुम्हाला डाऊट असतील, मला काही सांगायला विसरलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. आणि यासोबतच आपल्याला सगळं पारायण वाचन वगैरे झालं की त्यानंतर आपल्याला आपले जे पोथी आहे किंवा जे स्वामी महाराज आहेत त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणजे असं काही विशेष आपण बनवायचं आहे असं काही नाही आहे, पण तुम्ही जे घरामध्ये तुम्ही बनवणार आहे तेच आपल्या गुरुमाऊलींना, आपल्याला आपल्या जे स्वामी आहेत त्यांना नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर तो तुम्ही जेवण करू शकता. यानंतर सकाळ त्यानंतर तुम्ही आरती वगैरे आरती वगैरे यामध्ये करू शकता. पंचारती वगैरे घेऊन तुम्ही आरती करा आणि त्यासोबत तुम्हाला असं शक्य झालं तर तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा आरती करू शकता, काही हरकत नाही. पण आता काही जणांचा असा प्रॉब्लेम असतो की मधातच त्यांना काही इमर्जन्सी आली, काही जायचं असलं बाहेर, मग तर काय करायचं? मग काय करायचं की तुम्ही आल्यावरती तो कव्हर करून घ्यायचं. असं असं नाही आहे की अकरा जर माझी पारायणाचा मी संकल्प केलेला आहे तर तो अकरा दिवस मला कंप्लीट करायचा आहे असं नाही आहे. तर तो पोथी जो आहे तो अकरा वेळा व्हायला पाहिजे, पण तेवढंच शांत आणि एकाग्र मनाने व्हायला पाहिजे. तर काही आता समजा तुमच्याकडे पाचच दिवस आहे तर तुम्ही रोज दोन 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 आणि एक दिवस तीन करून अकरा पारायण असं स्वामींचे करू शकता. असं नाही की एक दिवसात एकच पारायण करायचं आहे, तुम्ही तीन करू शकता, तुम्ही दोन करू शकता, तुमच्या क्षमतेवरती आहे, तुम्ही दोन तीन करू शकता. पण हा तुमचं एकाग्र असणं तेवढंच गरजेचं आहे. असं नका करू की मी दोन दिवसामध्ये एकवीस पारायण करणार आहे, मग ते खूप अवघड होऊन जाईल, किंवा दोन दिवसामध्ये मी अकरा पारायण करणार आहे, मग तो पाच पाच, आणि तो एक असतो आपली मानसिकता की आपल्याला काम उरकायचं आहे, या पद्धतीने आपल्या तो पारायण होत असतो. तर तसं न करता व्यवस्थितपणे पारायण करा. हां, दोन चार दिवस तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्याकडे दहा दिवस आहे, तुम्हाला अकरा पारायण करायचे असेल तर एक दिवस तुम्ही दोन करून घ्या, असं काहीच नाही. आणि हां, बाहेरचं तुम्हाला यामध्ये जर पिरियड्सचा प्रॉब्लेम आला तर काय करायचं, तेवढे दिवस आपल्याला अवॉइड करायचे आहे. समजा तुमच्याकडे आता दोन आठवडा आहे, त्यामध्ये तुम्हाला जर पिरियड्स आले तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की तेवढा दिवस आपल्याला अवॉइड करायचा आहे आणि त्यानंतर परत तो पारायणाची सुरुवात आपल्याला करायचा आहे. आणि यामध्ये लेडीज वगैरे जर असतील तर शक्यतो तो कुणी तुम्ही पाच दिवस पूर्ण पाळा, पण पूर्ण पाच दिवस झाल्यानंतर गोमूत्र वगैरे शिंपडून मग सहाव्या दिवसापासून तुम्ही ते पारायणाची सुरुवात करू शकता. अजून काही उरलं असेल तर तुम्ही नक्की विचारा, काही डाऊट असतील तुमचे विचारू शकता, पण मला जेवढं माहिती आहे मी सगळं काही सांगितलेलं आहे यामध्ये. जेवढं झालं शक्य तेवढं तुम्ही बाहेरचं खाणं टाळा, ब्रह्मचर्य पाळा, दुसऱ्यांशी इतर मतभेद वगैरे करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता.
खूप काळा येऊ.
श्री स्वामी समर्थ.
काळा येऊ लागला.